कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणते रुक्मिणीला, विठ्ठल म्हणते रुक्मिणीला, आंघोळीला दे ग पाणी, आंघोळीला दे ग पाणी. मी नाही देत पाणी, जळली तुमची पटराणी. मी नाही देत पाणी, जणी तुमची पटराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जणी संग काय नात. खरं सांगा विठ्ठला, जणी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला दे ग पाणी, आंघोळीला दे ग पाणी. मी नाही देत पाणी, जनी तुमची पटराणी. मी नाही देत पाणी, जनी तुमची पटराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला दे ग ताट. रुक्मिण म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट.
विठ्ठल म्हणे
मी नाही वाढ ताट, जनी पाती पाती वाट. मी नाही देत पाट, जनी तुमची पाती वाट. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा विठ्ठला, जनी काय नात.
संगे
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा दे ग विडा, पानाचा दे ग विडा. मी नाही देत विडा, जनीची संग सोडा. मी नाही देत विडा, जनीची संग सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात.
कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. फुलांचे हार केले हवेने सुकून गेले. फुलांचे हार केले हवेने सुकून गेले. जनीच्या वाखळीत विठ्ठल देव झोपी गेले. जनीच्या वाखळीत विठ्ठल देव झोपी गेले. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात.
खरं सांगा विठ्ठला,
जनी संग काय नात. विठ्ठल म्हणते रुक्मिणीला, जनी आहे आपली लेक. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जनी आहे आपली लेक. असे भरू ग नको पाप, आपण तिचे माय बाप. असे भरू ग नको पाप, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात.